संतांच्या प्रस्तुत प्राप्त प्रसंगी कीर्तन रूपी सेवेकरता निवडलेला अभंग महान भगवत भक्त वैराग्याची महामूर्ती, वैराग्याचे ज्वलंत प्रतीक असणारे, सदैव वैकुंठाला जाणारे पंचमवेद निर्माते, महाराष्ट्राचं भूषण, विश्ववंदनीय जगद्गुरु तुकोबाराय यांचा चार चरणाचा उत्कृष्ट असा अभंग तुमच्या माझ्या सेवेकरता निवडलेला आहे. विठ्ठल विठ्ठल. हम्म, आता हवामानाचा अंदाज घेऊन सविस्तर समाचार बघूया. त्या प्रभू परमात्म्याच्या कृपेने हे ब्रह्मांड चालतंय, वृक्षाच्या पान हले ज्याच्या सत्ता, किंवा चाले हे शरीर कुणाच्या सत्ता, कोण बोलविता हरिविना. अशा कोटी ब्रह्मांड नायकाला मी एकटीच नव्हे तर आपण सर्वजण वंदन करूया. विठ्ठल विठ्ठल. भक्ताईसी जाना जिदी हिवदास गेले अशापाशी निवारुनी. प्रस्तुत अभंगावर चिंतन मानण्यापूर्वी आज आपण इथे सर्वजण कशासाठी जमलेलो आहेत हे सर्वांनाच माहीत आहे. तरी वारकरी संप्रदायाच्या नियमाप्रमाणे अल्पसा परिहार देणं उचित ठरेल. त्या न्यायाप्रमाणे अखिल कोटी ब्रह्मांड नायक प्रभू परमात्म्याच्या कृपेने व साधू संतांच्या आशीर्वादाने व माझे गुरुवर्य आदरणीय पूजनीय महाराष्ट्रातले नामवंत कीर्तनकार हरिभक्त परायण सौ सुनीताताई पाटील यांच्या सोज्वल मार्गदर्शनाने तसेच उपस्थितीत असणारे ज्ञानीजन, गुणीजन, टाळकरी, माळकरी, भारदार, चोपदार, पेटी मास्तर, गायनाचार्य व तसेच उपस्थितीत असणारे सर्व श्रोतेवर्ग, माता बहिणी, पिता वर्ग, त्यामध्ये सर्वच आले म्हणजे माळकरी, बिना माळकरी, खाणारे, पिणारे. मी चहा कॉफी म्हणते बरं का, तुम्ही काय समजलात? मी चहा कॉफी म्हणते. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.